Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिवनाकवाडीतील 146 रुग्णांवर आयजीएममध्ये उपचार सुरू, रुग्णसंख्या घटली. शिवनाकवाडी, तालुका शिरोळ येथील परिस्थिती नियंत्रणात आली आहे. विषबाधा प्रकरणातील येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांना मोठा दिलासा मिळत असून शनिवार दुपारपर्यंत आज अखेर 58 रुग्णांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आले, तर अद्याप 146 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आसपासच्या गावासह बाधित रुग्णांना इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सुमारे 200पेक्षा अधिक रुग्णांवर या ठिकाणी उपचार करण्यात आले. रुग्णालय प्रशासनाने तत्परता दाखवत केलेल्या उपचारांमुळे बहुतांशी रुग्ण उपचारानंतर घरी परतत आहेत. शनिवारपर्यंत 58 रुग्णांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आले, तर अद्याप 146 रुग्णांवर उपचार सुरू असून त्यांचीही प्रकृती सुधारत चालली असून रुग्णसंख्येत घट झाली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.